साहेब, काय सांगाल, आज तुम्ही वाड्यात आले आहेत गाव गारगाव येथे, जो एक व्हिडिओ व्हायरल झाला होता गारगावचा कावळा बोलतोय मराठीतून तो सुद्धा.
अ, आज खरं तर आमच्या क्रांती ठाकरेंचा वाड्यामध्ये कार्यक्रम होता आणि अ, त्या कार्यक्रमाला आल्याच्या नंतर अ, ह्याचा व्हिडिओ देखील कावळ्याचा मी पाहिला होता आणि आमच्या सर्वच महाराष्ट्र सैनिकांनी मला सांगितलं की साहेब, आपल्याला त्या कावळ्याला भेटायला जायला पाहिजे, म्हणून मी आज इथे आलो आणि खरंच आश्चर्याचा धक्का बसला की एक कावळा मराठीत बोलतोय. मागील अनेक वर्षापासून म्हणजे थोडीशी त्या कालवा का कावळ्याची मी पार्श्वभूमी घेतली तर त्या एका लहान मुलीला तो कावळा अ, जखमी अवस्थेत सापडला आणि तिने त्याला घरी आणलं आणि घरी आणून तो रोज जातो संध्याकाळी आणि पुन्हा सकाळी येतो, परंतु त्यांच्याबरोबर राहून तो त्यांची भाषा शिकला आणि आज तो मराठीमधले काही शब्द बोलतो, त्यांना आवाज देतो, जेवलात का विचारतो. सो आम्हाला पडलेला पहिला प्रश्न आहे की जर दोन वर्षापूर्वी अ, जखमी झालेल्या कावळ्याला घरी आणून फक्त त्यांच्यासोबत राहिल्याने एक कावळा जर भाषा शिकत असेल तर आमच्या महाराष्ट्रामध्ये लोक पंचवीस पंचवीस वर्ष राहतात आणि पंचवीस पंचवीस राहिल्याच्या नंतर देखील त्यांना मराठीत बोलता येत नाही आणि मराठीत बोलायला सांगितलं तर ते माज दाखवतात. खरं तर त्या सगळ्यांना या कावळ्याकडनं काहीतरी शिकायला पाहिजे, एका मुक्या प्राण्याकडनं काहीतरी शिकायला पाहिजे की मी जिथे राहतो मला त्या भाषेचा आदर आहे आणि समोरची माणसं जी भाषा बोलतात ती भाषा शिकण्याचा प्रयत्न त्यांनी देखील केला. जर एक कावळा ही भाषा शिकू शकतो तर अ, उत्तर भारतातनं आलेली लोकं ही माणसं आहेत आणि जर माणसं असतील तर कावळ्यापेक्षा ते सोपं आहे प्राण्यापेक्षा. फक्त इच्छाशक्ती असणं गरजेचं आहे. थोडा मांस त्या लोकांनी कमी केला तर मला असं वाटतं की हे सगळं शक्य आहे. तुम्ही ऐका पाठी, तो गप्पा मारतोय आणि अ, अ, खरंच बघून आनंद वाटला की एक कावळा मराठीत बोलतोय. खरं याला याला म्हणतात की आमची भाषा प्राचीन आहे आणि आमची भाषा प्राचीन आहे, तिला का अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे हे या प्रा प्राण्या प्राण्याकडे बघून कळतंय. आणि संस्कृत नंतर सोपी भाषा जर कुठली असेल तर ती मराठी आहे आणि शिकावं काहीतरी उत्तर भारतातनं आलेल्या माज आलेल्या लोकांनी.
अ, साहेब, अजून एक प्रश्न असा विचारायचा आहे की मराठी भाषेला आता जो दर्जा दिला गेला आहे अभिजात भाषा म्हणून, आणि आपण बरेचशा ठिकाणी बघतोय की मनसेकडून मराठी भाषेचा अ, कुठेतरी एक आदर व्हावा म्हणून आणि सन्मानाने भाषा बोलली पाहिजे महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या प्रत्येकाने. दहा पंधरा वर्षापासून निश्चितच परप्रांतीय जे राहतात त्यांना ती आलीच पाहिजे, जर नसेल तर त्यांनी शिकली पाहिजे असा आपला उद्देश आहे.
मी आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला एक अ, अभ्यासक आहे, त्यांचा एक व्हिडिओ ऐकला. सोळाशे तीसमध्ये आपल्या महाराष्ट्रात म्हणजे आपल्या या अ, आत्ताचं महाराष्ट्र इथे तीस टक्के लोक मराठी भाषा बोलत होती. ओके, सोळाशे पन्नास येईपर्यंत तो टक्का पन्नास टक्के झाला होता आणि सोळाशे सत्तरमध्ये ही भाषा जवळजवळ अ, स पासष्ट ते सत्तर टक्के लोक मराठी भाषा बोलायला लागली होती. हे झालं कशामुळे माहिती आहे तुम्हाला? छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषेचा आग्रह धरला आणि महाराज गेल्याच्या नंतर सत इसवी सन सतराशेमध्ये ही भाषा जवळजवळ चौऱ्याण्णव टक्के लोक बोलत होती.
तर माझं असं मत आहे, आग्रह धरला पाहिजे, आपल्या भाषेचा आदर केला पाहिजे, आपल्या भाषेचा आग्रह धरला पाहिजे. जर या महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक मराठी माणसाने जर येणाऱ्या प्रत्येक माणसाला सांगितलं तुम्हाला मराठीतच बोलावं लागेल, तर एक दिवस ह्या महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के लोक मराठी बोलतील याची मला खात्री आहे. सन्माननीय राजसाहेबांनी जो आग्रह धरला आहे मराठी भाषेचा, हा आमच्या भाषेचा असलेला आदर आहे. आम्हाला काय कोणाला तरी काय दाखवायचं म्हणून आम्ही करत नाही आहे. आमची भाषा टिकली पाहिजे. इसवी सन नऊशेमधली ही आमची भाषा आहे, ती टिकली पाहिजे आणि आमची भाषा टिकवण्यासाठी आम्हाला जे करावं लागेल ते करावं आम्ही करू. वेळ पडल्यास कोणाच्या कानाखाली मारायला लागली तर तीही मारू, है ना. तिचा सत्कार केला पाहिजे की एका मुख्य प्राण्याला तिने मराठी भाषा शिकवली, ते बाहेर न आलेल्यांना शिकता येत नाही.
जवळ.
कितवीला आहेस तू आता?
बारावी झाली.
अरे वा, क्या बात आहे.
त्याला पण बोलू. बाबू ये.
कुठून, कुठल्या कॉलेजमधनं शिकली
वाड्याला स्वामी कॉलेजमध्ये.
आणि आता पुढे काय करणार आहेस?
पुढे आता ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं.
कुठून?
वाड्यालाच.
वाड्यालाच ग्रॅज्युएशन कंप्लीट करणार. ठीक आहे, आमची काय मदत लागली तर सांग. ठीक आहे.
साहेब, तुम्ही मगाशी म्हटले की यांना पुरस्कार दिला पाहिजे राज्य सरकारने.
यासाठी मी राज्य सरकारने यासाठी दिलं पाहिजे की एका मुख्या प्राण्याला मराठी भाषा शिकवली. म्हणजे आपल्याकडे असं म्हटलं जातं, माझं थोडंसं चुकलं पण असेल, की ज्ञानेश्वराने वेद गाऊन घेतले होते, बरोबर आहे.
रेड्याकडनं.
ह्या मुलीने कावळ्याकडनं भाषा बोलून घेतलेली आहे, तर हेही अनोखं आहे ना काहीतरी, हे पण काहीतरी वेगळं आहे ना. आपल्याकडे लोक पंचवीस पंचवीस वर्ष पोट भरतात, मराठी माणसाबरोबर राहतात, त्यांनी मराठी माणसाला हिंदी भाषा शिकवली पण ते काय मराठी शिकले नाहीत. पण या मुलींनी एक जखमी पक्षी उचलून आणला, कावळा उचलून आणला, त्याच्यावर उपचार केले आणि त्याला त्याच्या सानिध्यात ठेवून त्याला त्याची मराठी, आपली मराठी भाषा त्याला शिकवली. सो मला वाटतं हे अभिमानास्पद आहे आणि इच्छाशक्ती असेल तर सगळ्या गोष्टी शक्य आहेत, हे या मुलीने दाखवून दिलं आहे.